हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे हिरव्या मिरचीचं वाटण घालून मेथीची सुकी भाजी कशी बनवायची ते. तर बघा, इथं मी मेथीची भाजी मुगडाळ वापरून करणार आहे बघा. तर मेथीची भाजी बनवण्यासाठी बघा इथं मी एक जुडी मेथी छान अशी नीट करून ठेवलेली आहे बघा. आणि बघा ही भाजी मी सकाळी बनवते आहे, त्यामुळे ही भाजी मी रात्रीच नीट करून फ्रीजमध्ये ठेवली होती बघा. तुम्ही बघू शकताय मस्त भाजी नीट करून घेतलेली आहे. आता ही भाजी मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेणार आहे. कधीही बघा पालेभाज्या वगैरे करताना पालेभाज्या दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या. काय होतं बघा, पालेभाज्या ज्या असतात त्याला भरपूर अशी माती लागलेली असते, त्यामुळं कधीही शक्यतो पालेभाज्या दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या. इथं बघू शकताय मी मेथी छान अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता हिरव्या मिरचीचं वाटण करण्यासाठी मी पाच सात हिरव्या मिरच्या आणि पाच ते सात लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हिरवी मिरची आणि लसूण याचं बघा मी ओबडधोबड असं वाटण करून घेतलेलं आहे, जास्त बारीक केलेलं नाही. इथं मी हिरवी मिरची वापरतीये, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लाल तिखटसुद्धा वापरू शकता, पण शक्यतो बघा पालेभाज्या ज्या आहेत त्या हिरव्या मिरचीच्या वाटणातच छान लागतात. त्यासोबत इथं बघा इथं मी अर्धी वाटी मुगडाळ घेतली आहे. ही मुगडाळ मी पंधरा ते वीस मिनिटांसाठी भिजत ठेवली होती. बघू शकता मुगडाळ छान अशी तुटली जातीये. इथं मी मुगडाळ वापरतीये, तुम्ही त्याऐवजी दुसरी कुठलीही डाळ वापरू शकता किंवा डाळ नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. आता भाजी करण्यासाठी बघा मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. आता या कढईमध्ये मी अंदाजे छोट्या पळीने दोन पळी इतकं तेल टाकलेलं आहे. तेल छान असं गरम झालं की यामध्ये मी एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे टाकून घेते. जिरे आणि मोहरी आपल्याला छान अशी तडतडू द्यायची आहे. त्यानंतर यामध्ये बघा मी थोडासा कढीपत्ता घालून घेते. त्यानंतर आपण जे हिरव्या मिरचीचं वाटण केलं आहे ते वाटण मी यामध्ये घालतीये. इथं मी जास्त तिखट वापरत नाही, अगदी कमी तिखटात भाजी बनवतीये. इथं तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. बघू शकता हिरवी मिरची आणि लसूण छान असा फ्राय झाला की यामध्ये मी भिजवून घेतलेली जी मुगडाळ आहे ती डाळ मी यामध्ये घालते. डाळ घालून परत एकदा याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये बघा मी अर्धा चमचा हळद घालते. हळद घालून परत एकदा याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घेते. त्यानंतर यामध्ये बघा आपण जी स्वच्छ धुवून घेतलेली मेथी आहे ती मेथी मी यामध्ये घालून बघा याला अगदी एक ते दोन मिनिटांसाठी बघा व्यवस्थित असं मिक्स करून घेते. म्हणजे छान अशी ही मेथी बघा परतून घेतीये बघा. त्यानंतर यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकते आणि त्यासोबतच पाच ते सहा चमचे बघा मी भाजलेले शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहे. माझ्याकडचा जो चमचा आहे तो अगदी छोटा आहे, त्यामुळं मी पाच ते सात चमचे म्हणतीये. तुम्ही कूटसुद्धा बघा तुमच्या अंदाजाने कमी जास्त करा. आणि पालेभाजीला बघा कधी शेंगदाण्याचं कूट घालताना अगदी बारीक केलेलं कूट घालायचं नाही, थोडं मोठाडच कूट फिरवून घ्यायचं आणि ते घालायचं बघा. तुम्ही बघू शकता मी यामध्ये मीठ आणि कूट घातलेलं आहे. आता परत एकदा याला मी छान असं व्यवस्थित मिक्स करून घेते. म्हणजे परत एखाद्या मिनिटासाठी याला छान असं मी परतून घेणार आहे बघा.
त्यानंतर बघा आपण मिक्सरचं जे भांडं घेतलं होतं त्या भांड्यामध्ये जे हिरव्या मिरचीचं वाटण केलं होतं त्याच वा भांड्यामध्ये बघा मी अगदी थोडंसं पाणी घालणार आहे. अगदी थोडंसं पाणी व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आणि तेच पाणी मी या भाजीमध्ये घालते बघा. कारण काय होतं, आपलं जे मिक्सरचं भांडं आहे वाटण करताना त्याला भरपूर असं वाटण शिल्लक राहिलेलं असतं, त्यामुळं ते वाटण इथं वाया जात नाही. तेच पाणी बघा मी यामध्ये घातलंय. थोडंसं पाणी घालून याला व्यवस्थित असं मिक्स केलंय. त्यानंतर यावरती झाकण ठेवून बघा दोन ते तीन मिनिटासाठी ही भाजी मी मीडियम गॅसवरती छान अशी वाफवून घेणार आहे. अगदी कमी पाणी घालायचं. तर बघू शकताय दोन मिनिट झालेले आहेत आणि इथं थोडंसं मला पाणी जास्त वाटतंय, मला अगदी सुकी भाजी हवी आहे, त्यामुळे मी परत एकदा यावरती झाकण ठेवते आणि एखाद मिनिटासाठी ही भाजी छान वाफवून घेते. तुम्हाला जर थोडंसं नॉर्मलसं पाणी हवं असेल तर तुम्ही याच स्टेजला ही भाजी काढून खाऊ शकता. बघा मी अजून एखाद मिनिटासाठी ही भाजी वाफवून घेते. इथं तयार आहे आपली मस्तशी हिरव्या मिरचीचं वाटण आणि त्यासोबत मुगडाळ घालून बनवलेली मेथीची सुकी भाजी. ही भाजी खायला खूप सुंदर लागते बघा. आपली ज्वारीची भाकरी किंवा चपातीसोबत खाऊन बघा, खायला खूप सुंदर लागते. तर बघा इथं मी शौर्याच्या टिफिनसाठी ही भाजी बनवली आहे, त्यामुळे इथं मी तिखटाचं प्रमाण कमी केलं आहे. तुम्ही इथं तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. आणि बघा इथं मी मुगडाळसुद्धा वापरलेली आहे. तुम्हाला जर कुठलीच डाळ आवडत नसेल तर नाही घातली तरीही चालेल. पण काय होतं बघा, कधी कधी घरामध्ये जास्त मेंबर असतात आणि सगळ्यांना भाजी पुरत नाही बघा, सगळ्यांना खायची असते पण पुरत नाही. त्या टायमिंगला थोडीशी डाळ वगैरे घातली तर भाजी थोडीशी जास्त होते, त्यासोबत चविष्टसुद्धा लागते बघा आणि सगळ्यांना खातासुद्धा येते, त्यामुळे ही डाळ घालायची बघा. इथं बघू शकताय आपली मस्त मेथीची सुकी भाजी तयार आहे. तर तुम्हाला आजची ही recipe कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.